धुळे जिल्हा भाजपचा बालेकिल्ला शिरपूरमध्ये संकल्प मेळाव्यात पालकमंत्री जयकुमार रावल यांचे प्रतिपादन. शिरपूर वरवाडे नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 15 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजच्या सुमारास शिरपूर शहरातील फार्मसी ग्राउंडवर आयोजित संकल्प मेळाव्यात भाजपाचे नेते तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांनी धुळे जिल्हा हा भाजपाचा बालेकिल्ला असल्याचे प्रतिपादन केले. राज्यात चांद्यापासून बांद्यापर्यंत विकास कामे करून देवेंद्र फडणवीस सरकार एक हाती सत्तेवर आले आहे. याच धर्तीवर शिरपूर तालुक्यातही आमदार अमरीशभाई पटेल आणि भूपेशभाई पटेल यांनी मागील अनेक वर्षात व्यापक विकास घडवून आणल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शिरपूर येथे आयोजित हा संकल्प मेळावा नामदार जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, आमदार राघवेंद्र भदाने, माजी आमदार कुणाल पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष बापू खलाने, माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. या प्रसंगी रावल म्हणाले, धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यात विकास कामे झपाट्याने करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भाजप हा महाराष्ट्रातील क्रमांक 1चा पक्ष बनला असून त्यात धुळे जिल्ह्याचा मोठा वाटा आहे. तसेच आगामी नगरपालिका निवडणुकीत भाजपचे सर्व 33 उमेदवार प्रचंड मतांनी विजयी करून विकासाला गती द्यावी, असे आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केले. या कार्यक्रमात भूपेशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा आणि अमरीशभाई पटेल यांनीही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले.
विधानसभेच्या दरम्यान अत्यंत मोठी प्रचंड अशी सुनामी होती आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चांदापासून तर बांद्यापर्यंत जी विकासाची गंगा त्यांनी आणलेली आहे, सामान्य लोकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि फिर एक बार देवेंद्र सरकार अशी घोषणा देत एकतर्फी महायुतीची सरकार आली. ते विकासाचे काम होत असताना महायुतीने एक विचार केला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामध्ये नंबर 1ची पार्टी ही बनली आहे. मागच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली सगळीकडे एकतर्फी सरसी झाली होती, विजय झाला होता आणि यावेळी देखील धुळे जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणून याची ओळख निर्माण झाली आहे आणि ती ओळख राखण्याचे काम आपल्याकडनं आहे. मी आपल्याकडनं ज्या चार नगरपालिका त्याच्यामध्ये पांढरे, शिरपूर आहे, दोंडाईचा, शिरका इथे मेजॉरिटी आणण्यासाठी संदर्भात आलो नाही, तिथे ऑलरेडी आहेच.
शतप्रतिशत भाजपा म्हणजे 100% भाजपा ही विनंती करण्यासाठी पालकमंत्री या निमित्ताने आले. विकास होतोय आणि इतकी सुवर्ण संधी असताना आपल्या गावामध्ये एक रेकॉर्ड करण्याचं काम जे लेणी तुमच्याकडे आहे, एक 33च्या 33 लोक आपले आले पाहिजे, ही जबाबदारी आहे. सगळे जोरामध्ये राहणार आणि शतप्रतिशत भाजपा या धुळे जिल्ह्यामध्ये येणार असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करू इच्छितो.